साताऱ्याच्या दुर्गम जंगलात वसलेले एक गाव, वाघेरी. या गावात लोकांना एक गोष्ट कधीच सांगितली जात नाही, हडळ कशी जन्माला आली याची कहाणी. ही गोष्ट अत्यंत भीषण आहे, जी एकदा ऐकली तर झोप उडवेल. वाघेरीचं गाव घनदाट जंगलांनी वेढलेलं आणि रात्रीच्या वेळी पूर्णतः शांत होतं. फक्त वाऱ्याची एक भीषण सळसळणारी सरसर आवाज यायची. गावात कुणीच बाहेर पडत नसे, कारण सगळ्यांना माहीत होतं की या जंगलात काहीतरी अघोरी असतं. गावात एक होती सौदामिनी. ती होती खूप सुंदर, पण तिचं नशीब फारच कठोर होतं. तिचा पती रणांगणावर गेला आणि कधीच परतला नाही. लोकांनी सांगितलं की तो मारला गेला, पण सौदामिनीला ते कधीच मान्य नव्हतं. ती रोज जंगलाच्या काठावर जाऊन त्याची वाट बघायची. तिचं दुःख असह्य होतं आणि ती दिवसेंदिवस अधिकच अस्वस्थ होत गेली. सौदामिनीला लोकांनी अनेक वेळा सांगितलं की रात्रीच्या वेळी जंगलाच्या जवळ जाऊ नको, तिथे काहीतरी वाईट आहे. पण तिचं वेड काही केल्या कमी झालं नाही. एक दिवस तिच्या वेडामुळे तिनं धाडस केलं आणि ती जंगलात पतीच्या शोधात निघाली. त्या रात्री सौदामिनीने जंगलात प्रवेश केला. अंधार इतका गडद होता की हातासमोर काहीही दिसत नव्हतं. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, माझा पती जिवंत आहे आणि मला तो मिळवायचा आहे. ती जंगलाच्या आत खोल शिरली, जेव्हा अचानक तिच्या समोर एका पांढरट धुक्यातून एक उंच आकृती उभी राहिली. कोण आहे? सौदामिनी ओरडली, पण काहीही उत्तर आलं नाही. फक्त हसण्याचा एक भीषण आवाज ऐकू आला. ती आकृती हळूहळू तिच्या जवळ येऊ लागली. सौदामिनीला आता जाणवलं की हे काहीतरी भयंकर आहे. ती मागे पळायचा प्रयत्न करत होती, पण तिचे पाय जमिनीतच रुतून बसले होते. जेव्हा ती आकृती तिच्या समोर थांबली आणि तिला एक भयानक सत्य सांगितलं. ती आकृती म्हणजे तिचा पतीच होता, जो या जंगलाच्या एका अशुभ शक्तीने कैद केला होता. त्या पिशाच्च शक्तीने त्याचं शरीर घेतलं होतं आणि त्याच्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी सौदामिनीला अर्पण करायचं होतं. तूच आता माझं पुढचं बळी बनशील, ती आकृती म्हणाली आणि त्या क्षणी सौदामिनीचा आक्रोश जंगलात घुमला. ती आकृती सौदामिनीच्या शरीरात प्रवेश करताच ती असह्य वेदनेने कोसळली. तिचे डोळे लाल झाले आणि तिचं सुंदर शरीर विकृत होत गेलं. सौदामिनी हडळ झाली होती. हडळ झाल्यानंतर सौदामिनीचं रूप पूर्ण बदललं. तिचं मन आता फक्त सुडाने व्यापलेलं होतं. तिने ज्या शक्तीने तिच्या पतीला दुरावलं होतं त्या शक्तीचा नाश करायचा ठरवलं, पण ती शक्ती फारच प्रबळ होती. त्यामुळे हडळने ठरवलं की ती गावातल्या सगळ्यांचा बळी घेऊन त्यांचं आत्मबल तिच्या शक्तीत बदलून घेईल आणि त्या दुष्ट शक्तीला पराजित करेल. गावातील लोकांना आता एका नव्या भयानक संकटाचा सामना करावा लागत होता. दररोज रात्री कोणी ना कोणी गायब होऊ लागलं. हडळच्या अस्तित्वाची जाणीव झाली होती, लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ज्यांना त्या रात्रीची हाक येत असे ते कधीच परत येत नव्हते. त्यांचे फक्त रक्ताने माखलेले कपडे जंगलाच्या काठावर सापडायचे. वाघेरीमध्ये एक वृद्ध पुजारी राहत होता. त्याला या अघोरी शक्तींची माहिती होती. लोकांनी त्याच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. त्याने सांगितलं की हडळ म्हणजे एका फक्त आत्म्याची विकृत अवस्था नाही, ती दुःख आणि सूड यांचा परिणाम आहे. हडळीचा नाश करण्यासाठी तिच्या आत्म्याला शांती दिली पाहिजे. पुजारीने गावातील लोकांना एक योजना आखून दिली. त्यांनी जंगलात जाऊन एक विशिष्ट ठिकाणी यज्ञ सुरू केला. त्यात सौदामिनीच्या आत्म्याला शांत करण्याचे मंत्र होते. पुजारीने हडळीला आव्हान दिलं की ती तिचं दुःख बाजूला ठेवून मुक्त होण्यासाठी येईल. हडळ ताडकन यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली. ती क्रोधित होती. तिचे केस हवेत उडत होते आणि तिच्या चेहऱ्यावर सुडाची आग होती. पण पुजारीने मंत्रोच्चार चालूच ठेवले. हळूहळू हडळीची शक्ती कमी होऊ लागली. तिच्या आतल्या सौदामिनीच्या आत्म्याने पुजारीच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि ती शांत झाली. पण हडळीचं शेवटचं अस्तित्व खूपच भयंकर होतं. ती जमिनीवर पडली आणि तिच्या तोंडातून एक भयानक ओरड निघाली. तिचं शरीर धुळीत मिसळलं आणि त्या क्षणात जंगल पुन्हा शांत झालं. त्या रात्रीपासून वाघेरीच्या जंगलात हडळीचं अस्तित्व नाहीसं झालं. गावातल्या लोकांना शांती मिळाली. पण त्या घटनेनंतर कुणीच रात्रीच्या वेळी जंगलात जाण्याचं धाडस केलं नाही. सौदामिनीचं दुःख, तिचा सूड आणि तिचं हडळ होणं हे एकच उदाहरण होतं की जेव्हा मनुष्याच्या भावनांना ताण विकृत होतो तेव्हा तो किती भयानक रूप घेऊ शकतो. हडळ कशी जन्माला आली याची ही कहाणी वाघेरीच्या लोकांनी कधीच विसरली नाही. त्यांच्या मते त्या रात्रीची भीषण घटना त्यांना नेहमीच आठवण करून देत राहील की आत्मा शांतीसाठी वेडा होऊ शकतो, पण त्याचा सूड सृष्टीला नष्ट करू शकतो.